संघर्ष नायक नामदार रामदास आठवले यांचा वाढदिवस सहकुटुंब दुबईत मरीना बीचवर साजरा करण्यात आलाय. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, संघर्ष नायक, केंद्रीय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले व त्यांचे सहकुटुंब दुबई दौऱ्यावर असून बुधवारी ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त दुबईमधील मरीना बीचवर रामदास आठवले यांचे त्यांच्या पत्नी सीमाताई आठवले यांनी औक्षण करून अभिष्टचिंतन केले. सोबत त्यांचा सुपुत्र कुमारजीत आठवले उपस्थित होते. सोबत त्यांचा सुपुत्र कुमारजीत आठवले हे देखील उपस्थित होते. लाडका सुपुत्र जीत आणि पत्नी सीमाताई आठवले यांच्यासोबत दुबई मरीना बीचवर रामदास आठवले यांनी सहकुटुंब आपला वाढदिवस साजरा केला. वाढदिवसानिमित्त रामदास आठवले यांना देशभरातून आणि जगभरातून शुभेच्छांचा वर्षाव झाला. त्यांनी आपला वाढदिवस असल्याचे दुबईत कोणालाही सांगितले नाही, मात्र तरीही तेथे रामदास आठवले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव झालाय. ब्युरो रिपोर्ट, मुख्य संपादक उत्तम देसाई, news 18 crime times, Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.